नमस्कार, आज आपण लेक्चरमध्ये पाहणार आहोत राष्ट्रपतींचा क्षमा करण्याचा अधिकार. नक्की राष्ट्रपती कोणकोणत्या गुन्ह्यांमध्ये क्षमा करू शकतात किंवा त्यांना क्षमा करण्याचा अधिकार हा कसा आहे ते आपण थोडक्यात पाहूया. तर बघा, राज्यघटनेमध्ये बहात्तर कलमान्वये राष्ट्रपतींसाठी सर्व गुन्ह्यांच्या खटल्यांबाबत दोषी ठरलेल्या गुन्हेगारासाठी क्षमा करण्याचा अधिकार हा फक्त आणि फक्त राष्ट्रपतींना देण्यात आलेला आहे. केंद्रीय याच्यामध्ये गुन्हे कोणकोणते आहेत? तर केंद्रीय कायद्याचं उल्लंघन केलेल्या गुन्ह्याबद्दल शिक्षा किंवा दंड झाला असेल तर, लष्करी न्यायालयाने दिलेली शिक्षा किंवा दंड असेल तर, आणि देहदंडाची शिक्षा म्हणजे मृत्यूदंड दिला असेल तर. क्षमा करण्याचा राष्ट्रपतींचा अधिकार हा न्यायव्यवस्थेपासून स्वतंत्र आहे. हा कार्यकारी विभागीय अधिकार आहे राष्ट्रपतींचा. या अधिकाराचा वापर करताना राष्ट्रपती हे दाद मागण्याचं एक न्यायालय म्हणून काम करत नाही, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. राष्ट्रपती हा अधिकार राष्ट्रपतींना हा अधिकार देण्याचे दोन उद्देश आहेत. यामध्ये कायदा लागू करताना न्यायव्यवस्थेकडून चूक झाल्यास किंवा त्या काळामध्ये दुरुस्त करण्यासाठी राष्ट्रपतींना हा मार्ग खुला ठेवलेला आहे. किंवा चुकून जर झाला असेल तर ते आपण बदल करू शकतो. राष्ट्रातील अत्यंत कडक वाटणाऱ्या शिक्षेतून सूट देण्यासाठी, एखादी शिक्षा मृत्यूदंडाची शिक्षा, फाशीची शिक्षा यापासून सूट देण्यासाठी सुद्धा हा एक उद्देश राष्ट्रपतींना हा अधिकार देण्याचा आहे. क्षमा करण्याचे प्रकार कोणकोणते आहेत पहा. क्षमा यामध्ये गुन्हा सिद्ध होणे किंवा आणि शिक्षा या दोन्हीही रद्द होतात. त्या अपराधाला झाला गुन्हा आणि झालेली शिक्षा हे दोन्ही रद्द करता येतात. अपराधाच्या सर्व शिक्षा, दंड, अपात्रता यातून त्याला पूर्णतः माफी देता येते राष्ट्रपतींना. पर्यायी शिक्षा, एखाद्या गुन्ह्यामध्ये किंवा एखाद्या शिक्षा जी शिक्षा झाली ती शिक्षा एकदम कडक असेल तर त्या शिक्षेऐवजी कमी कडक शिक्षा दिली जाते. उदाहरणार्थ जर एखाद्याला देहदंड झाला असेल तर त्याला त्या सक्त मजुरीची शिक्षा देतात राष्ट्रपती, किंवा सक्त मजुरीची शिक्षेऐवजी त्याला साध्या तुरुंगवासाची शिक्षा सुद्धा देऊ शकतात. सवलत यामध्ये शिक्षेचं स्वरूप न बदलता शिक्षा कमी करता येते. म्हणजे जर शिक्षा जे किती वर्ष झाले असेल तर त्यानुसार त्यात वर्ष कमी करता येते. उदाहरणार्थ दोन वर्षाच्या सक्त मजुरीच्या शिक्षेऐवजी एक वर्षाची सक्त मजुरीची शिक्षा म्हणजे सवलत देता येते.
तसंच सूट यामध्ये काही विशिष्ट कारणासाठी सुरुवातीला देण्यात आलेली आलेल्या ज्या शिक्षा आहेत त्या शिक्षेपेक्षा काही कमी शिक्षा देणं. अपराध्याला शारीरिक अपंगत्व आले असल्यास, एखादी अपराध स्त्री गर्भवती अपराधी स्त्री जर गर्भवती राहिल्यास शिक्षा कमी केली जाते. त्यांच्या शिक्षांमध्ये सूट देण्याचा अधिकार राष्ट्रपतींना आहे. स्थगिती यामध्ये काही तात्पुरत्या कालावधीसाठी शिक्षा अंमलात आणण्यास, विशेषतः देहदंडाची, त्याबद्दल स्थगितीसुद्धा राष्ट्रपती देऊ शकतात. गुन्हेगाराला क्षमा किंवा पर्यायी शिक्षा यासाठी राष्ट्रपतींकडे विनंती करण्यासाठी वेळ मिळावा हा त्याचा उद्देश आहे. घटनेचं एकशे एकसष्ट कलम आहे, त्यानुसार राज्यपालाला सुद्धा हे क्षमा करण्याचा, शिक्षेबद्दल क्षमा करण्याचा अधिकार आहे. पण राज्यपाल आणि राष्ट्रपती यांच्यामध्ये काही बदल आहेत. त्यामुळे राज्य कायद्याविरुद्ध केलेल्या अपराधांबद्दल राज्यपाल शिक्षेबाबत क्षमा करू शकतात, सवलत देऊ शकतात, सूट देऊ शकतात किंवा शिक्षेच्या आदेशांना स्थगिती किंवा पर्यायी शिक्षासुद्धा राज्यपाल देऊ शकतात. जसं राष्ट्रपतींना अधिकार त्याच प्रमाणात राज्यपालांना सुद्धा काही प्रमाणात अधिकार दिलेले आहेत. परंतु काही राष्ट्रपती आणि राज्यपाल यांच्या अधिकारांच्या बाबत काही फरक आहे. यामध्ये राष्ट्रपती लष्करी न्यायालयाने दिलेल्या शिक्षेबाबत क्षमा करू शकतो, परंतु राज्यपालास लष्करी जर न्यायालयाने जर शिक्षा दिली असेल तर राज्यपालाला त्यामध्ये काही क्षमा, सूट, सवलत काहीही करता येत नाही. ती फक्त तो अधिकार फक्त आणि फक्त राष्ट्रपतींना आहे. राष्ट्रपती देहदंडाची शिक्षा माफ करू शकतो, पण राज्यपालाला तो अधिकार नाही. जरी देहदंडाची शिक्षा ही काय राज्याच्या कायद्यानुसार जरी दिलेली असली तरी त्या देहदंडाला माफी देणं हे फक्त आणि फक्त राष्ट्रपतींच्या हातात असतं, राज्यपालाला तो अधिकार नाही. परंतु देहदंडाची शिक्षा बाबत राज्यपाल ते स्थगिती देऊ शकतो, सवलत देऊ शकतो किंवा पर्यायी शिक्षा देऊ शकतो. म्हणजेच देहदंडाच्या शिक्षेबाबत स्थगिती, सवलत, पर्यायी शिक्षा देण्याचा अधिकार हा राष्ट्रपती आणि राज्यपाल ह्या दोघांनाही सारखा आहे. परंतु ती माफ करण्याचा अधिकार फक्त आणि फक्त राष्ट्रपतींना आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या विविध खटल्यांमध्ये राष्ट्रपतींना जो क्षमा करण्याचा अधिकार दिला आहे, या अधिकाराचं परीक्षण करून काही तत्व सर्वोच्च न्यायालयानं मांडलेली आहेत. ती तत्व कोणती तर बा, दयेची विनंती करणाऱ्या आपले म्हणणे राष्ट्रपतींसमोर तोंडी मांडण्याचा अधिकार नाही. म्हणजे जो दयेची विनंती करतो तो अर्ज करू शकतो, तो आपले म्हणणे तोंडी मांडू शकत नाही, त्याला ते लिखित द्यायचं. राष्ट्रपती पुराव्यांचं नव्याने परीक्षण करू शकतो आणि त्याचा दृष्टिकोन न्यायालयाच्या दृष्टिकोनापेक्षा भिन्न असू शकतो. राष्ट्रपती जे पुरावे त्या गुन्हेगारासंबंधी आहेत त्यांचं पुन्हा एकदा परीक्षण करू शकतो आणि जो दृष्टिकोन त्यांचा येणार आहे हा दृष्टिकोन न्यायालयाच्या दृष्टिकोनापेक्षा भिन्न असू शकतो.
राष्ट्रपती हा अधिकार केंद्रीय मंत्रिमंडळाच्या सल्ल्यानुसार वापरेल. राष्ट्रपतींना जरी ह्या क्षमा करण्याचा अधिकार असला तरी हा अधिकार राष्ट्रपती आधी ज्या अधिकार आहेत त्यानुसारच केंद्रीय मंत्रिमंडळाच्या सल्ला विचारविनिमय करूनच हा अधिकार वापरण्याचं काम राष्ट्रपती करेल. त्याने दिलेल्या आदेशाची कारणे देणं राष्ट्रपतींना बंधनकारक राहणार. राष्ट्रपतीने एखाद्या माफ केली, शिक्षेत सूट दिली, शिक्षा कमी केली, कमी तीव्रतेची दिली, पर्यायी शिक्षा दिली आणि ते जो ते करणार आहे त्याबाबत राष्ट्रपतींवर त्याच्या आदेशात त्याची कारणं जे काय असेल ती देण्याचं त्यांच्यावर अजिबात बंधन असणार नाही. आवाजवी कडक शिक्षेत राष्ट्रपती सवलत देऊ शकतो. तसंच दृश्य चुकीमुळे झालेल्या शिक्षेत सुद्धा तो सवलत देऊ शकतो. राष्ट्रपतींचा निर्णय हा जर मनमानी, अतार्किक, वाईट हेतून वाईट हेतूने पक्ष किंवा पक्षपाती आहे असं जर कळलं, ही कारणे सोडून त्याचे न्याय पुनर्विलोकन होणार नाही. अशी जर कारणे असतील तर न्याय पुनर्विलोकनाला हा जो त्यांचा निर्णय तो न्याय याला न्यायिक पुनर्विलोकनास जाऊ शकतो. परंतु ही कारणं जर नसतील तर इतर कोणत्याही कारणांसाठी राष्ट्रपतींचा निर्णय न्यायालयीन पुनर्विलोकनास पात्र असणार नाही. जेव्हा पूर्वी दयेचा अर्ज केलेला अर्ज जर राष्ट्रपतींनी फेटाळला असेल आणि आणखीन अर्ज करून त्या शिक्षेस स्थगिती मिळू शकणार नाही, किंवा यापूर्वी जर राष्ट्रपतींनी केले अर्ज तुम्ही केला असेल त्या गुन्हेगारानं आणि तो जर राष्ट्रपतींनी अर्ज एकदा फेटाळला असेल तर आणखीन एक अर्ज करून शिक्षेस स्थगिती मिळणार नाही. अशी काही तत्व सर्वोच्च न्यायालयाने राष्ट्रपतींच्या अधिकाराबाबत घालून दिलेली आहेत. धन्यवाद.